चित्रपट पाहायला आपल्या सगळ्यांनाच आवडतं. म्हणजे वेगवेगळ्या विषयांवरचे अनेक चित्रपट येत असतात. आता सगळेच चित्रपट आपल्याला आवडतात असं नाही, काही आपल्याला आवडत पण नाही. अनेकदा विषय खूप चांगला असतो पण तो पडद्यावर ताकदीने मांडला जात नाही. तर अनेकदा कथेत फारसा दम नसला तरी पडद्यावर ती ज्या पद्धतीने मांडली जाते ती लोकांना आवडते. प्रत्येक वेळी चित्रपट हा काल्पनिक किंवा छान गुडी-गुडी प्रेमकथा असाच असला पाहिजे असा काही नियम नाहीये ना. म्हणजे समाजात जे घडतं, सामाजिक जे प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत त्या सुद्धा चित्रपटातून मांडल्या पाहिजेत. कारण चित्रपट हे फक्त मनोरंजनाचं साधन नसून समाज प्रबोधन करण्याचं एक माध्यम आहे. समाजभान जपून सामाजिक प्रश्न सुद्धा हाताळले पाहिजेत. आता मध्यंतरी मराठीत पाणी हा चित्रपट आला होता. पाणी ही मूलभूत गरज आहे. त्या पाण्यासाठी काय काय करावं लागतं, एक सत्य परिस्थिती त्यातून दाखवण्यात आली होती आणि लोकांना हा चित्रपट खूप भावला. पण आपल्याकडे एक खासदार आहेत ज्या स्वतः हिंदी चित्रपटसृष्टीतील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहेत, पण हल्ली त्या त्यांच्या अजब गजब विधानांसाठी ओळखल्या जातात. मग त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय का, त्यांना मानसोपचार तज्ज्ञांची गरज आहे इथपर्यंत बोलण्याची वेळ येते. अर्थात मी नाव घेतलं नसलं तरी तुमच्या लक्षात आलं असेल की मी कोणाविषयी बोलतीये. तर त्या खासदार आहेत जया बच्चन. आता तर काय त्यांनी एक हास्यास्पद विधानच केलंय. म्हणजे त्यांचं हे विधान ऐकून खरंच कीव येते. म्हणजे या खरंच अभिनेत्री आहेत का असा प्रश्न पडतो. आता त्या नेमकं काय बोलल्या आहेत हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. अभिनेता अक्षय कुमारने त्याच्या आजवरच्या करिअरमध्ये विविध भूमिका साकारल्या आहेत आणि अनेकांचा तो आवडता हिरो आहे. त्याच्या चित्रपटांची निवड सुद्धा इतर कलाकारांपेक्षा वेगळी असते. अशाच एका अनोख्या कथानकावरील त्याचा चित्रपट दोन हजार सतरा मध्ये प्रदर्शित झाला होता आणि या चित्रपटाचं नाव होतं toiletekpremkatha. भारतातील उघड्यावर शौचालयाला बसण्याच्या समस्येवर भाष्य करणारा असा हा चित्रपट होता. ग्रामीण भागातील शौचालयांच्या कमतरतेवर हा चित्रपट प्रकाश टाकतो. घरात शौचालय नसल्याने महिलांना होणाऱ्या अडचणी, त्यासाठी त्यांना कोणत्या समस्या सहन कराव्या लागतात हे सगळं या चित्रपटातून दाखवण्यात आलं होतं. आता खरं म्हणजे ही समस्या किती गंभीर आहे आणि अशा महत्त्वाच्या विषयावर चित्रपट येणं हे खरं तर कौतुकास्पद आहे. पण खासदार जया बच्चन यांना काही हा चित्रपट आवडला नाही आणि बेधडक वक्तव्य करून त्या मोकळ्या झाल्या. पण त्यांचं जे लॉजिक आहे ना ते काही पटत नाही.
इंडिया टीव्ही कडून नुकतंच एका कॉन्क्लेव्हचं आयोजन करण्यात आलं होतं. या कॉन्क्लेव्हमध्ये जया बच्चन यांना toiletekpremkatha या सरकारी मोहिमेवरील आधारित चित्रपटाबाबत एक प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्या म्हणाल्या, आता तुम्ही नावच पहा ना कसं आहे, मी स्वतः असा चित्रपट कधीही पाहायला जाणार नाही. toiletekpremkatha हे काही नाव आहे का? असं शीर्षक असतं का? इतकंच नाही तर त्या अक्षय कुमारच्या या चित्रपटाला फ्लॉप असं म्हणून सुद्धा मोकळ्या झाल्या. आता त्या नेमकं काय म्हणाल्या ते ऐकूया.
अब फिल्में ऐसी बनने लगी हैं जो कहीं ना कहीं ज्यादातर जो रूलिंग पार्टी है उसके उसके किसी ना किसी कैंपेन के साथ जुड़ती हुए आप उसको बात कर सकते हैं.
प्रोपेगेंडा फिल्म।
प्रोपेगेंडा भी होता है मैम, कई बार कोई सोशल इश्यूज जो सरकार ने शुरू की होती है उनके साथ भी, भाई जैसे टॉयलेट को लेकर अक्षय कुमार ने पिक्चर बना दी,
कौन सी?
Padman, toilets.
Toilet को लेकर बनाई थी, एक पैडमैन पिक्चर बनाई थी, टॉयलेट्स, एक इस टॉयलेट एक पिक्चर, ऐसा ही कुछ नाम था उस उस पिक्चर का,
I think Mathura में ही थी, शूटिंग भी मथुरा में ही हुई थी उसकी. That's why I remember the movie. ना Mathura में थी ना?
toiletekpremkatha. ये सर उदाहरण के लिए ऐसी बहुत सारी फिल्में हैं.
अभी आप नाम भी देखिए तो मैं ऐसी पिक्चर खुद कभी ना देखने जाऊं. toiletekpremkatha, ये कोई नाम है? ये कोई टाइटल है? प्लीज बताइए, आप लोगों में से कितने लोग इस तरह की टाइटल की फिल्म देखने जाएंगे? आप जाएंगी?
नहीं
हाथ उठा के बताइए ना, आपकी आवाज सबकी. अच्छा, आप लोग जाएंगे. अभी इतने लोग में चार लोग हाथ उठा रहे हैं, वेरी सैड.
नहीं नहीं,
अच्छा ठीक है.
ये तो फ्लॉप है, पिक्चर फ्लॉप है. सिर्फ चार.
don't don't know about.
आता कमेंट करूनच या थांबल्या नाहीयेत, तर असं विचित्र शीर्षक असलेला चित्रपट तुम्ही पाहायला जाणार का, असा सवाल त्यांनी उपस्थितांना विचारला. त्यानंतर प्रेक्षकांमधून काहींनी हात उंचावल्यावर त्या असं म्हणाल्या की इतक्या लोकांमधून फक्त चार जणांना हा चित्रपट पाहावासा वाटतोय, हे खूप दुःखदायक आहे, हा तर फ्लॉप चित्रपट आहे. आता toiletekpremkatha हा चित्रपट जेव्हा दोन हजार सतरा मध्ये आला तो स्वच्छ भारत अभियानाला पाठिंबा देण्यासाठी बनवण्यात आला होता. अकरा ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी हा चित्रपट रिलीज झाला. पंच्याहत्तर कोटींच्या बजेटमध्ये हा चित्रपट बनवला होता, तर या सिनेमाने दोनशे कोटींचा गल्ला जमवला होता. अक्षय कुमार सोबत भूमी पेडणेकर या चित्रपटात मुख्य भूमिकेत होती आणि या चित्रपटातली गाणी सुद्धा गाजली होती. बहुतेक जयाताईंना माहित नसेल की या चित्रपटाने किती कमाई केली आहे, त्यामुळे त्या फ्लॉप असं याला म्हणतायत. बरं, फ्लॉप जरी असता असं आपण समजू तरी विषय किती चांगला आहे ते बघा ना. अजून एक चित्रपट होता आर बाल्की दिग्दर्शित आणि अक्षय कुमारचीच त्यात प्रमुख भूमिका होती, तो म्हणजे पॅडमॅन. हा चित्रपट मासिक पाळी आणि त्या काळात घ्यायची स्वच्छतेची काळजी या विषयावर भाष्य करत होता आणि त्यासाठी अरुणाचलम मुरुगन यांची सत्यकथा यातून मांडण्यात आली होती. आणि हे दोन्ही चित्रपट साधारण एकामागून एक एका वर्षातच रिलीज झाले होते. खरं म्हणजे असे चित्रपट येणं ही काळाची गरज आहे. सतत काय मारामारी, ऍक्शन, खून एवढंच पाहायचंय का प्रेक्षकांनी?
आणि महत्त्वाचं म्हणजे एक अभिनेत्री असून एक काळ तुम्ही गाजवलाय आणि असं असून सुद्धा चित्रपटाच्या नावावरून तुम्ही त्याची खिल्ली उडवता, हे खरंच पटत नाही. चित्रपटावर मत मांडावं, रिव्ह्यू द्यावे, काही चुकलं तर सांगावं, नाही आवडलं तरी ते सांगण्याची आपल्याकडे मुभा आहे, पण सांगण्याची पद्धत असते. खिल्ली उडवल्यासारखं तुम्ही जे बोलताय ना ते खरंच पटत नाही, ते खटकतं. का सरकारच्या स्वच्छ भारत अभियानाला पाठिंबा देण्यासाठी तो चित्रपट होता म्हणून तुम्ही त्याला विरोध करताय? बहुतेक हेच कारण असेल, कारण सरकारला विरोध करणं हेच तुमचं आता काम आहे ना. म्हणजे सरकारच्या एखाद्या चांगल्या योजनेला पाठिंबा देण्यासाठी किंवा समाजातलं वास्तव दाखवण्यासाठी जर असे चित्रपट येत असतील तर काय हरकत आहे? का असे चित्रपट आले की ते फ्लॉपच असतात का? मग त्याच्या नावावरून खिल्ली उडवायची आणि हे एक अभिनेत्री आणि खासदार आणि माणूस म्हणून शोभतच नाही. मग कशा प्रकारचे चित्रपट यायला हवे ते तरी सांगा. मराठीत अनेक सामाजिक समस्यांवर भाष्य करणारे चित्रपट काढले जातात, पण दुर्दैव असं आहे की ते पाहण्याची मानसिकता अजून मराठी प्रेक्षकांमध्ये नाहीये. पण बॉलिवूडमध्ये तसं नाहीये ना. प्रेक्षक वर्ग खूप मोठा आहे आणि एखादा सुपरस्टारलाच घेऊन जर अशा विषयांवरचे चित्रपट काढले तर ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतात. आता अक्षय कुमार सारखा हिरो जर एक सामाजिक चित्रपट करतोय असं म्हटल्यावर त्याचा चाहता वर्ग तो चित्रपट पाहायला येणार आणि ती समस्या किंवा तो सामाजिक प्रश्न अधिक लोकांपर्यंत पोहोचतो. म्हणजे एक प्रकारे जनजागृती होते. आणि काय वाईट आहे ना त्यात? नावावरून जर तुम्ही खिल्ली उडवत असाल तर वैचारिक प्रगल्भता कुठेतरी तुमची कमी पडते हे मात्र नक्की आहे. असो, तुर्तास मी या भागात इथेच थांबते, पण या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.